कोन्निचिवा ओताकुज, स्वागत आहे तुमचं Sakamoto Daysच्या एपिसोड नंबर सातमध्ये. तर आता बघूया या एपिसोडमध्ये काय घडतं. एपिसोडच्या सुरुवातीला आपण हानाच्या शाळेचा सीन पाहतो, जिथे साकामोतो आणि ओई हानाच्या पॅरेंट्स मीटिंगसाठी आलेले असतात. त्यांनी त्यांचं शॉप शिन आणि लूच्या जबाबदारीवर सोडलेलं असतं. त्यानंतर साकामोतोच्या शॉपमध्ये शिन आणि लू एकमेकांशी भांडत असतात. शिन लूला विचारतो की जेव्हा तू साफसफाई करतेस तेव्हा माझा ॲप्रन का वापरतेस? यावर लू चिडून म्हणते, इतक्या छोट्या गोष्टींसाठी का रडतोयस, स्वतःच साफसफाई कर. शिन उत्तर देतो की मी का करू, जोपर्यंत साकामोतो सर इथे येत नाही तोपर्यंत मी शॉपचा इन्चार्ज आहे. मग लू मनातच विचार करत असते की शिन लहान मुलांसारखं वागतोय, पण शिन तिचं मन वाचतो आणि तिला रागात विचारतो की तुला काय वाटलं, मला तुझ्या मनातलं काही कळणार नाही. लू म्हणते, माझ्या मनात मी जे काही विचार करेन ते माझी मर्जी आणि तू माझे मन वाचतोस, त्यामुळे मला कधीही कम्फर्टेबल वाटत नाही. तेवढ्यात तिथे माशिमो पण येतो आणि त्यांना भांडताना पाहतो. त्याला बन्स हवे असतात. मग शिन वैतागून तिथून निघून जातो. त्यानंतर लू एकटीच शॉप सांभाळत असते आणि ती विचार करत असते की शिनने कधीच असं रिॲक्ट केलेलं नव्हतं. ती ठरवते की ती त्याची माफी मागेल. तेवढ्यात काही लोक विचित्र आउटफिट घालून शॉपमध्ये येतात आणि लूला शिन समजून किडनॅप करून घेऊन जातात. मग एका माणसाला फोटो पाहून लक्षात येतं की त्यांचा टार्गेट अकरा वर्षापूर्वी त्यांच्या लॅबमधून पळून गेलेला एक मुलगा आहे. तो म्हणतो, ही तर मुलगी आहे, मला वाटलं होतं की हा मुलगा असेल. पण दुसरा माणूस म्हणतो त्याचं नाव आणि ॲप्रनवरचा टॅग दोन्ही जुळतंय. पण तेवढ्यात तो सांगतो की शिन लोकांचे विचार वाचू शकतो. त्यांना कळतं की अशा मुलीसोबत राहायला कोणालाच आवडणार नाही. हे ऐकताच लू त्याला जोरदार किक मारते आणि म्हणते, शिन मूर्ख असला तरी तुमच्यापेक्षा तरी चांगलाच आहे. हे ऐकून किडनॅपर्स विचार करतात की आता काय करावं. त्यातील एक सुचवतो, याला शिन समजून त्यांच्या हवाली करूया, त्यांना काय फरक पडणार आहे. इकडे शिन शॉपवर परत येतो आणि बघतो की लू तिथे नाहीये आणि शॉपमध्ये काचा तुटलेल्या असतात. तेवढ्यात साकामोतो, ओई आणि हाना शॉपमध्ये येतात. साकामोतो विचारतो की इथे काय गडबड झाली आहे का? शिन त्यांना सगळं सांगतो. साकामोतो लगेच त्याचा फोन काढतो आणि लूचं लोकेशन ट्रॅक करतो. हे पाहून शिनही शॉक होतो. मग शिन आणि साकामोतो लूला शोधण्यासाठी निघतात. त्या किडनॅपर्सच्या व्हॅनमध्ये लोक विचार करत असतात आता काय करावं. इकडे साकामोतो आणि शिन त्यांचा पाठलाग करत असतात. व्हॅनमधले लोक म्हणत असतात की आपण ह्या मुलीवरच काम बघूया. तेवढ्यात साकामोतो आपल्या बाईकवरून हायवेवर उडी मारतो आणि व्हॅनचा पाठलाग करतो. व्हॅनमधील एक जण फोटो बघून म्हणतो की हा तर शिन आहे, आता मला याला पकडावंच लागेल. पण शिन त्याचा विचार वाचतो आणि त्याला कळतं की हे लोक लॅबमधले आहेत. व्हॅनमधून तीन किडनॅपर बाईकवर बाहेर येतात आणि ते साकामोतोला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण साकामोतो एका लाथेने त्यातील एकाला खाली पडतो. शिन एका ट्रकवर उडी मारतो आणि तिथली लाकडी काठी उचलून दुसऱ्या किडनॅपरच्या बाईकमध्ये अडकवतो, त्यामुळे तोही खाली पडतो. साकामोतो तिसऱ्या किडनॅपरला देखील हरवतो. हे पाहून व्हॅनमधील किडनॅपर्स घाबरतात आणि म्हणतात, यांनी तर आपले तीन साथीदार संपवले. लू म्हणते, आत्ताच माफी मागा, नाहीतर माझा बॉस संतापेल.
किडनॅपर चिडतो आणि तिचा गळा पकडतो. आम्ही जर रिकाम्या हाताने गेलो तर आम्हालाच मारण्यात येईल असे तो म्हणत असतो. तेवढ्यात शिन व्हॅनच्या छतावर उडी मारतो आणि तेव्हा त्यातला एक किडनॅपर त्याला मारण्यासाठी व्हॅनमधून बाहेर पडतो. त्याचं नाव सेबा असतो. तो अचानक अदृश्य होतो. शिनला कळत नाही की काय झालंय. अचानक सेबा शिनला एका कारवर जोरात फेकतो. त्यानंतर तो साकामोतोच्या बाईकवर चढतो. साकामोतो त्याची मान पकडतो, पण तो त्याच्या बाईकच्या पेट्रोलच्या टाकीवर चाकूने वार करतो. त्यामुळे त्याच्या बाईकचा ब्लास्ट होतो. आता शिन आणि साकामोतो रस्त्यावर बसलेले असतात. साकामोतो लूचं लोकेशन ट्रॅक करत असतो आणि शिनला विचारतो की हे लोक नक्की कोण आहेत. तेव्हा शिन सांगतो, हे लोक एक बेकायदेशीर सायन्स रिसर्च लॅबमधून आलेले आहेत आणि मी तिथेच होतो. ते लोक विचित्र होते पण इतके डेंजर नव्हते. साकामोतो म्हणतो, हे लोक कोणीही असो, आपल्याला लूला परत आणावंच लागेल. आणि दोघं त्या ठिकाणी पोचतात जिथे लू असते. शिन साकामोतोला सांगतो की फ्रंट साईडला म्युझियम आहे आणि बेसमेंटमध्ये लॅब लपवलेली आहे. मग ते दोघं म्युझियममध्ये जातात. तिथे त्यांना दोन एम्प्लॉई फोटो काढण्यासाठी सांगत असतात. ते दोघे नकार देऊ शकत नव्हते आणि डायनासोरच्या कॉस्ट्यूममध्ये ते फोटो काढतात. शिन म्हणतो की ह्या मास्कमुळे आपल्याला लपायला मदत होईल. मग आपण लूला पाहतो. तिला काही किडनॅपर्स ट्रॉलीमध्ये बांधून कुठेतरी घेऊन जात असतात. ती पाहते की तिथे काही सायंटिस्ट एका लॅबमध्ये काम करत आहेत. त्याचवेळी तिथे एक हरणाचा मास्क घातलेला एक विचित्र व्यक्ती येतो. तो विचारतो, तुम्ही तो क्लिअर वॉयंट असलेला मुलगा आणलात का? त्यावर किडनॅपर घाबरून हो म्हणतो. पण डिअर मास्क घातलेला माणूस चिडतो आणि म्हणतो, याचा केसांचा रंग पण जुळत नाही आहे आणि ना जेंडर पण जुळत नाही. फोटो पुन्हा तपासा. जर तुम्ही माझ्याशी खोटं बोललात तर तुम्हाला मारून टाकेन. हे ऐकून किडनॅपर घाबरतो आणि मान्य करतो की हा तो मुलगा नाहीये. तो माणूस लू आणि किडनॅपरला जेलमध्ये टाकायला सांगतो. दुसरीकडे साकामोतो आणि शिन बेसमेंटच्या जागेवर पोहोचतात. मग साकामोतो एका अस्वलाच्या पुतळ्याची मान वाकवतो आणि अचानक जमिनीतून एक लिफ्ट उघडते. शिन ती उघडण्याचा प्रयत्न करतो पण ती उघडत नाही. तेव्हाच अस्वलाचा पुतळा अचानक त्यांच्यावर गोळ्या झाडायला लागतो, पण साकामोतो आणि शिन या हल्ल्यापासून वाचतात. साकामोतो अस्वलाच्या तोंडावर जोरदार पंच मारतो आणि शिन भाला उचलून दुसऱ्या अस्वलाच्या डोक्यात घुसवतो आणि ते डिस्ट्रॉय होतात. शिन विचारतो की तुम्ही अस्वलांशी कधी लढला आहात का? साकामोतो उत्तर देतो, हो, आम्हाला कॉम्बॅट ट्रेनिंगमध्ये शिकवलं गेलं होतं. मग अचानक एक डायनासॉरचा स्केलेटन हालायला लागतो. साकामोतो म्हणतो की मी कधीही डायनासॉरशी फाईट नाही केली, पण आता करीन आणि हा हानाला गिफ्ट करीन. तो डायनासॉर त्यांच्यावर हल्ला करतो, पण शिन आणि साकामोतो वेळीच त्यांचा बचाव करतात. शिन त्याच्या तोंडात एक इलेक्ट्रिक डिव्हाइस आहे हे लक्षात घेतो आणि साकामोतो त्या डिव्हाइसवर टेझर गनने फायर करतो, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. तो डायनासॉर शेपटीने हल्ला करून साकामोतोची गन तोडून टाकतो. हे पाहून साकामोतो चिडतो आणि त्या डायनासॉरच्या तोंडात एक जोरदार पंच मारतो आणि ते डिव्हाइस तुटते. शेवटी साकामोतो डायनासॉरला एक जबरदस्त लाथ मारतो, त्यामुळे तो पूर्ण उद्ध्वस्त होतो. त्यांच्या फाईटचा आवाज लॅबमध्ये पण येत असतो आणि तिथले सायंटिस्ट घाबरलेले असतात. एक सूट घातलेला माणूस एका सायंटिस्टला मारतो आणि म्हणतो, काम करा, ब्रेक घेत बसू नका.
तो सायंटिस्ट म्हणतो की आम्ही तीन दिवसांपासून झोपलो नाही आहोत, पण तो माणूस त्यांचं ऐकत नाही आणि त्याला ढकलून पाडतो. तेव्हाच साकामोतो आणि शिन तिथे पोहोचतात. शिन पटकन त्या माणसाची मान मोडतो. मग सगळे शिनजवळ जमा होतात. तो विचारतो की इथे नक्की काय सुरू आहे. ते सांगतात की या लॅबवर एका असासन ग्रुपने कब्जा केलेला आहे आणि बॉसला खालील मजल्यावर जेलमध्ये ठेवलेले आहे. ते सांगतात की ते एक वर्षापूर्वी आले होते आणि त्यांचा बॉस काशिमा म्हणत असतो की तो एक हिटमॅन आहे. तो म्हणतो की गन्स आणि चाकू जुन्या झालेले आहेत, आम्ही आता नवीन टेक्नॉलॉजी वापरणार आहोत आणि ते सायंटिस्ट त्यांना बनवून देतील. ते त्यांच्या ग्रुपमध्ये सगळे प्राण्यांचा मास्क लावतात आणि प्रत्येक फ्लोअरवर एक असासन आहे. मग शिन म्हणतो सगळ्यांनाच मारायला लागेल. मग ते सायंटिस्ट घाबरून म्हणतात तुम्ही इकडून लवकरच पळून जा, ते कोणत्याही क्षणी इथे येतील. तेवढ्यातच एक त्या फ्लोअरचा असासन तिथे येतो आणि शिन आणि साकामोतो एका कपाटात लपून बसतात. आणि इकडे तो किडनॅपर जेलमधून त्याला सोडा असे ओरडत असतो, पण लू त्याला जोरात लाथ मारते आणि म्हणते रडणं बंद कर, रडून काहीही उपयोग होणार नाही. तिच्या शेजारी एक माणूस असतो जो साखळदंडात अडकलेला असतो. तो लूला सांगतो हे कुलूप मजबूत आहे पण त्याचं मेकॅनिझम खूप वीक आहे. मग इकडे फ्लोअर इन्चार्ज दिसतो, त्याचं नाव होरिगुची असतं. तो त्या सायंटिस्टच्या हातात पेन खुपसतो आणि म्हणतो माझ्यापासून काही लपवू नका. मग अचानक शिन त्याच्या पेनने होरिगुचीच्या पेनचे तुकडे करतो आणि विचारतो की तू या फ्लोअरचा इन्चार्ज आहेस का? तो हसतो आणि पटकन शिनच्या मानेवर एक इंजेक्शन टोचतो. त्यामुळे शिनच्या मेंदूचे सिग्नल्स उलटे होतात आणि तो शब्द उलटे बोलायला लागतो. होरिगुची सांगतो की तो त्याचं बोलणं रिव्हर्स करू शकतो. तेव्हाच साकामोतो कपाटातून बाहेर पडतो आणि त्याला जबरदस्त पंच मारतो, त्यामुळे तो दूर जाऊन कोसळतो. मग साकामोतो आणि शिन लॅब वाचवायला तयार होतात. शेवटी आपल्याला ऑर्डरचे दोन मेंबर शिशिबा आणि ओसारागी दिसतात. शिशिबा विचारतो या लॅबचा स्लरशी काही संबंध आहे का? ओसारागी म्हणते आपण तपास करायला हवा, हीच आपली जबाबदारी आहे. आणि याच सोबत हा एपिसोड इथेच संपतो. तर आता पुढे काय घडेल, साकामोतो लूला कसा वाचवेल हे पुढच्या एपिसोडमध्ये कळेल. व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर आरिगातो, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.